इतिहासात डोकावून पाहिलं तर आपल्या युद्धकौशल्याने आणि बुद्धिचातुर्याने इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारी गुरुशिष्याची एक जोडी विशेषतः आजच्या दिवशी हमखास डोळ्यासमोर येते. ती म्हणजे लहुजी राघोजी सावळे म्हणजेच lahuji vastad आणि वासुदेव बळवंत फडके. खरं तर लहुजींनी अनेक क्रांतिकारक घडवले, परंतु आज वासुदेव बळवंत फडके यांचं नाव घेण्याचं कारण हेच की lahuji vastad आणि वासुदेव बळवंत फडके या दोघांचीही आज पुण्यतिथी. lahuji vastad यांचं 1881मध्ये वयाच्या 86व्या वर्षी तर वासुदेव बळवंत फडके यांचं 1883मध्ये वयाच्या 37व्या वर्षी निधन झालं. आज त्यांचं पुण्यस्मरण करताना त्यांच्या शौर्याचा व त्यांच्या कार्याचा थोडक्यात घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. lahuji vastad यांचं घराणं हे अत्यंत पराक्रमी, शौर्य परंपरा पिढीजातच असल्याने शस्त्रविद्येत निष्णात, अत्यंत झुंजार वृत्ती व इमानी बाणा असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या पुरंदर किल्ल्याची जबाबदारी ही लहुजींच्या पूर्वजांवरच सोपवली होती. लहुजींचे वडील राघोजी सावळे हे हिंदवी स्वराज्याचे धाडसी व निष्ठावान सरदार होते. lahuji देखील आपल्या वडिलांप्रमाणे धिप्पाड, बलवान व धाडसी. नेमबाजी, दांडपट्टा, तलवारबाजी, मल्लखांब, घोडेस्वारी या कलेबरोबरच युद्धशस्त्रातील अनेक कलांमध्येही ते तरबेज होते. वयाच्या 23व्या वर्षी 5 नोव्हेंबर 1817मध्ये इंग्रजांबरोबर झालेल्या खडकी येथील युद्धात पितापुत्रांनी दोघांनी मिळून एकत्रित पराक्रम बजावला होता. याच युद्धात लहुजींचे वडील राघोजी हे धारातीर्थी पडले. तेव्हा लहुजींनी आपल्या वडिलांना श्रद्धांजली वाहत भीष्म प्रतिज्ञा घेतली, जगेल तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात lahuji vastad यांचं फार मोठं योगदान होतं. lahuji हे व्यायामाच्या बाबतीत अत्यंत कडक आणि शिस्तप्रिय होते. त्या काळी ते आखाडे चालवायचे. त्यांच्या आखाड्यात व्यायामाचे धडे घेण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, उमाजी नाईक अशी अनेक नामवंत मंडळी प्रशिक्षण घेण्यासाठी यायचे. लहुजींनी आपल्या सर्व शिष्यांना कुस्ती, दांडपट्टा, लाठीकाठी, नेमबाजीचं प्रशिक्षण दिलं होतं. वासुदेव बळवंत फडके हे सुद्धा त्यांच्या शिक्षार्थ्यांपैकीच एक. सामान्य जनतेतून उठाव करावा हेच त्यांचंही स्वप्न होतं. 1857च्या स्वातंत्र्य समरापासून त्यांनी इंग्रजांविरोधात लढण्याची प्रेरणा घेतली आणि 1879 नंतर वासुदेव बळवंत फडके यांच्या खऱ्या कार्याला सुरुवात झाली. वासुदेव बळवंत फडके यांची स्वतंत्र सेनानी म्हणून विशेष ओळख असली तरी पदवी नसलेले पण पदवी इतकेच पारंगत असे अर्थशास्त्रीही ते होते.
त्यामुळेच तर ब्रिटिश साम्राज्याचं आयात निर्यातीचं अर्थकारण हे त्यांनी तत्काळ ओळखलं होतं. वासुदेव बळवंत फडके आणि lahuji vastad या दोघांशी संबंधित एक किस्सा असा सांगायचा की वासुदेव बळवंत फडकेंना संगम पुलानजीक असलेल्या एका सरकारी इमारतीच्या कोठडीत कडक बंदोबस्तात कैद करून ठेवलं होतं. त्यावेळी लहुजींनी त्यांना भेटण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, परंतु यश काही आलं नाही. इंग्रजांना याचा सुगावा लागल्यानंतर लहुजींच्या मागे धरपकडीचं सत्र सुरू झालं. तेव्हा लहुजींनी भूमिगत राहून आपल्या क्रांतिकारक शिष्यांना मार्गदर्शन केलं. फडकेंच्या खटल्यातील सुनावणीदरम्यान वेषांतर करून ते हजरही राहिले होते. फडकेंना इंग्रजांच्या तावडीतून कसे सोडवता येईल हाच विचार त्यावेळी ते कायम त्यांच्या मनात असायचा. दोघांचेही कार्य प्रचंड अफाट, त्यामुळे त्यांच्याविषयी बोलावं हे तितकं कमीच. या गुरु शिष्याचा स्मृतिदिन हा एकच असावा हा विलक्षण योगायोगच म्हणावा लागेल. lahuji vastad आणि वासुदेव बळवंत फडके यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.